उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आंब्याचा सीझनसुद्धा सुरू झालेला आहे. आंब्याचा सीझन हा मस्त रसाळ मऊ लुसलुशीत आंब्याच्या शिऱ्याशिवाय अपूर्णच राहतो. तर आज आपण अगदी परफेक्ट मेजरमेंटने मस्त रसाळ दाणेदार असा हा आंब्याचा शिरा पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर काय करायचं, सगळ्यात आधी एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर आपल्याला हलकासा हा पहिल्यांदा भाजून घ्यायचा आहे. रवा तुम्ही कोणताही इथे घेऊ शकता, बारीक मोठा. तर आपल्याला कोरडाच हा एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर एक मिनिट 2 मिनिट रवा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे पाव वाटी तूप. तर तूप येथे मी थोडं थोडं करत घालणार आहे, जसं जसं लागेल त्या पद्धतीने तूप यामध्ये घालत जायचं आहे. पण एकूण येथे मला पाव वाटी तूप लागलेलं आहे. आता थोडं शिल्लक राहिलेलं तूप हे सुद्धा सगळं मी यामध्ये घालते आणि एक 2 मिनटं आणखीन लो गॅसवर आपल्याला रवा चांगला असा खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर एकूण इथे मला एक 4 ते 5 मिनटं लागलेले आहेत मंद गॅसवर रवा चांगला असा खमंग भाजून घेण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता कलर हलकासा रव्याचा चेंज झालेला आहे, हलका हलका लालसर कलर आलेला आहे. यानंतर यामध्ये घालायचं आहे चमचाभर वेलचीची पूड. त्यानंतर 1 वाटी साखर घालायची आहे, तीसुद्धा आता आपल्याला लगेचच परतून घ्यायची आहे. परतून घेऊन झाल्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर मीठ यासाठी गोडव्याच्या पदार्थामध्ये हलकंसं मीठ घातलं की त्याचा गोडवा आणखीनच वाढतो आणि आणखीनच चवदार हा पदार्थ तयार होतो. त्यानंतर 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं मी मिश्रण तयार करून घेतलेलं होतं, ते घातलेलं आहे. वाटल्यास तुम्ही 2 वाटी दूध घालू शकता किंवा 2 वाटी पाणीसुद्धा घालू शकता तुमच्या चॉईसनुसार, पण मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी येथे वापरलेलं आहे. चांगलं असं आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आणि साधारणतः लो गॅसवर एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे चांगलं असं मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. तर यावर झाकण ठेवून देते आणि एक 3 ते 4 मिनटं वाफवून घेते. 3 ते 4 मिनटं झालेले आहे आणि येथे आपला सिंपल असा शिरा तयार झालेला आहे. थोडेसे आंब्याचे जे काही तुम्हाला कण दिसत आहे ते दुधामध्ये राहिले होते, ते यामध्ये राहिलेले आहेत. तर आता पुन्हा एकदा हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 वाटी आंब्याचा रस. तर बरोबर 1 वाटी जेवढा आपण रवा घेतलेला आहे तेवढाच इथे मी आंब्याचा रस घेतलेला आहे आणि हा सगळा आता मी पूर्णपणे काढून घेतलेला आहे आणि चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे.
पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटं चांगली अशी दणदणून वाफ घेऊन द्यायची, म्हणजे मस्त चवीचा असा रसाळ मऊसूत असा हा आपल्या आंब्याचा शिरा तयार होतो. यावर आता झाकण ठेवूयात आणि एक 3 ते 4 मिनटं वाफवून घेऊयात. तर 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि ते आपला मस्त मऊसूत रसाळ दाणेदार असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. यामध्ये जे काही आपण प्रमाण वापरलेलं आहे या रेसिपीमध्ये ते एकदम परफेक्ट असं होतं. एकदम मस्त रवाळ आणि मऊसूत आणि दाणेदार असा हा आपला आंब्याचा शिरा तयार होतो. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आंब्याचा सीझनसुद्धा सुरू झालेला आहे. आंब्याचा सीझन या मस्त रसाळ दाणेदार आंब्याच्या शिराशिवाय अपूर्णच आहे. जितका झटपट तयार होतो, सोपा आहे करायला, टेस्ट तितकीच याची रिच लागते, खूपच छान लागतो. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही पाहू शकता मस्त मऊ मोकळा असा आपला शिरा तयार झालेला आहे. मग वाट कसली पाहताय, पटकन व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.